या तुम्ही या पुढे तुम्ही नाशिक ना या बाबांपुढे बसा देवा मला, मला पण रोज मारतो या बघा घरात पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा <laughs> काळजी करू नकोस अशी बात काळजी करायची नाही तुझा नवरा ना ठिकाणीवर येईल थांब तुला अंगारा भरून देतोय <laughs> जय आम्ही बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार शाहरुख खान सलमान खान काढून टाका सगळी घरातले घाण आणि करा बालिकेला सुखे समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरूची खूप द्या <laughs> छो लक्षात घे गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर हा घे अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको <laughs> सरळ घरी जा तारा तू राहा करू नको चूक रवीकडे करमुख आणि अंगारा फूक या सुजाताबाई या तुम्ही तुम्ही मुंबईहून आलात ना बसा बाबां पुढे बसा देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाली अजून मूलबाळ नाही मला एक मूल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालाव्या लागते घालीन बाबा पण मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक जय रमेश देव प्राण शक्ती कपूर अजित परेश अमरीश पुरी करा या बारीकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेडे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या जय माधुरी करिश्मा डिंपल गोष्ट हाय लय सिंपल अंगारा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संगती आणू नको विसरून जाऊ नको वेळ वे लावू नको भारी <laughs> तुझं रूप मला आवडलंय खूप बस बोलू नको चोप ये बाबा तुला घाई झाली ना बस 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 मला रात्रीची झोपच येत नाही नुसते क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाराने आता सगळं व्यवस्थित हो आहे मला नकोस आणि मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला का करतोस पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब असा तुला मी ताईत बनवून देतो <laughs> जय सुनील गावस्कर कपिल देवा जय जडेजा सचिन तेंडुलकर अनिल कुंबळे विनोद कांबळे बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर सावली <laughs> मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका उडवून टाका खटका आणि करा माझी सुटका <laughs> बाळा हाताईत घे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदा घेतील तुला अंधार बोल विस्की आता आणतोस का नंतर बोलू नको काय मी गावठी बीत आग येत आहेत आणि चल भाई घाई